नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललो आहे आता, माझे मित्र येत आहेत, अलिबागला चाललो आहे पीक फार्म हाऊसच्या इथे. तर बघूया, अर्धी मुले येणार होते ती कॅन्सल झाली, तर त्यांची वाट बघतोय. साडेदहा वाजलेत. इकडे छकडा घेऊन चाललेत बैल, कुठे ते शे शर्यती आहेत वाटतं. ते सागर शेठ आणि पावशे आलेले आहेत खास मला घेण्यासाठी. फक्त आम्ही तिघेच गाडीमध्ये, बाकी कोणच नाही. प्रायव्हेट गाडी, प्रायव्हेट आहे रा. ह्यो आमदारच वाटतंय. हे बघ, हे का भग भरत गोगावले वाटतंय. शेठ कुठं बसू? हा, सो चला मित्रांनो, आम्ही आता आमच्या गाडीमध्ये तिघेच आहोत, पावशे, मी आणि देशेकर. आणि त्या गाडीत कोण कोण आहे?
जनार्दन आहे, निवास आहे, किरण आहे आणि निखिल आहे.
जनार्दन, निवास, निखिल आणि
निखिल आणि एवढे चारच जण आहेत. निवास,
बाकीचे टांग मारली आम्हाला, आले नाही.
योगेश म्हात्रे,
जाऊ दे, नाही तर नाही, आपण काय, आपण आपलं एन्जॉय करायचा मस्त.
निलेश.
ऑर्डर नाही तर जायचं का कुठेतरी फिरायचं. अजून पिकनिक आमच्या चालूच, <laughs> पावसाळा चालू झाल्यानंतर
आता डोंगरा बिंगरा बाकी आहेत.
अजून बरेच धबधबे वगैरे बाकी आहेत फिरायचे, फक्त चालू होते.
झालं चालू.
कुठं वॉटरफॉल चालू झाले?
मग काय पाणी काय नाही अंगाला.
एवढे नसतील, एवढे नसतील. आताशी जून महिना चालू झालाय. चला सीएनजी टाकून घेतो मस्तच फुल. ही लाईन बघा ट्रॅफिकची किती लागले.
हॅलो, आवाज येतोय का तुला?
अलिबागकडे जाणारी नाही, अलिबाग वरून येणारी लाईन आहे. आज संडे म्हटल्यानंतर सगळे घरी जाण्याच्या मार्गावरती आहेत आणि आम्ही अलिबागमध्ये जाण्याच्या मार्गावरती. चला मित्रांनो, आम्ही आता फायनली अलिबागमध्ये पोहोचलेलो आहे. आता बघूयात जाऊन आम्ही फिश वगैरे काय चिकन वगैरे घेतो, तिकडे जाऊन काय सामान लागेल किराणा वगैरे ते घेतो जाऊन. बाकी अजून मित्र अजून मागेच आहेत, पेनपर्यंत आलेत, तोपर्यंत आम्ही कारले घेऊन घेत आले ना, तोपर्यंत बघूया सामान घेऊन ठेवतो आम्ही. फुल ट्रॉफिक आज, फुल ट्रॉफिक. तो चला इकडे पावसाने मी उतरलोय मच्छी घेण्यासाठी. आता बघूया काय काय मच्छी आहे. हे बघा मार्केटला मध्ये आलोय आम्ही. काय घ्यायचा?
बघू पापलेट,
पापलेट आणि चिकन वगैरे,
मटन.
बोंबील बोंबील घेऊ.
फ्रीजरला आता नाही, आता वापरायला लागतील.
पावशे इकडे कोळंबी विकतोय.
ही हजार रुपये.
आणि ही चारशेला आहे. पाचशे सांगते, चारशेला ही भात.
पापलेट बोला. पन्नास किती होईल ते? किती ते किती किलो होईल ते?
हा हा चला, इकडे आता चिकन घ्यायला आलोय. बाकी काही मच्छी वगैरे काळे मासे घेतलेत. ॲक्च्युली भरपूर महाग आहे, त्याच्यामुळे नाही घेतला. बाराशे रुपये पापलेट, बाराशे रुपये किलो, बाराशे हजार रुपये. सुरमई पण काहीतरी दीड हजार रुपये. त्याच्यामुळे आता इकडे चिकन घेतोय. पावशे शेट रात्रीची तयारी करतेत. भांडणं करू नका, आता चाकू घेताय तर. भारी घेतला, धार मस्त असतं पण यांना. चला चला चला.
माझ्या गाडी फुल आहे.
तो मित्रांनो, आम्ही आता नागाव येथे कॉटेज घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवतो कॉटेज कसं आहे. गाडी इकडे पार्किंगला लावले आणि हे असे कॉटेज आहेत, हे बघा. चला तर तुम्हाला आतमध्ये दाखवतो कसं कॉटेज आहे ते. जेवण वगैरे म- बनवायला आणलंय आम्ही, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. हे बघा, सात लोकांसाठी बास, जास्त काय नको.
जय श्रीराम.
हो, लावा ना एसी आता, काय टेन्शन नाही. आत मागे माझे आमदार आले, ते बघा आमदार, आमदार शेठ आले. बाथरूम चांगला आहे का? एसी लावा असेल तर. अरे बा, मोठं आहे. हॅलो, चला इकडे आता पहिला जेवण बनवायचा चालू केलाय. वाजले तीन, तीन वाजले आणि शेठ आमचे आलेत आत्ता.
काप कांदा, काप कांदा.
काप कांदा घे धंदा. उकडून आणलेत का ते? हा,
हे ते सामान सगळं बाहेर का नाही, तो ते या- यानं खुल्लं ठेव. होय.
फक्त सात जण आहेत आणि सामान भाग केवढा आणलाय.
होय, इकडे बघ आई. या घे पत्रावली आणि खुल्लं कर.
बाबा बाबा बाबा,
दोन्ही यांना वेगवेगळ्या पत्रावलीमध्ये ठेव.
तुला कुठे भेटायचा?
नाही बाई, ही दुसरी दिली आहे, त्यांचा लिखित होती ना, ही ते पोरांची दिली बोलते, ते ही चांगली आहे बोलते.
उघडू दे, उघडू दे, सोल तू.
त्याच्या कधी ना काल्या गोऱ्याचा पाव.
आणि दुसरी गोष्ट, ताट लागेल झाकण ठेवायला.
इकडे ज्यानी जानीबाई कांदा कापतोय,
यो दे. नंतर
टमाटा कापायला लागेल, टमाटा कापायला लागेल.
इकडे ते काप लसूण सोलतोय किरण, इकडे लसूण सोलतोय निवास इकडे भेल खातोय.
हम्म
आगाव भरले निव्वळ आगाव भरले.
निवल अंगावर पडलाय. इकडे सगळी काम करते आणि हा भाई घसरलाय खायला आणि जेवण बनवण्यासाठी बाहेर गेलेत सागर आणि पावशेर.
सागर आणि
कचराला दे रे कांद्या कापून, कांदा
पाव किलो तेल टाकणार आता.
लसूण बाजूला कर, लसूण बाजूला कर भाई.
चला शेट, पहिला चिकन लवकर बनवा. गॅस एवढाच राहू दे काका, फास्ट करते.
नाही कमी केलं.
कर फास्ट, फटाफट होईल. करपू दे.
लाल झालं ना.
आमचे कुक जगदीश पावशे खास नितलसवरून बोलवलेत, फक्त कुकिंगसाठीच बोलवले आहे ना. आणि रात्री काय झोपाची सोय होईल तेवढंच. टाक मसाला, झोंबू दे. चला शेट आमचे आता कोळंबी बनवत आहेत. कोळंबी काय काय नाव?
कोलंबी फ्राय,
फ्राय. याला काय फ्राय बोलतात का?
कोलंबी मसाला. हे धुवून घे,
काहीतरी वेगळं नाव दे.
त्याच्यावर झाकण ठेवावं लागेल ना, फक्त धुवून आणले.
कोळंबी गार्लिक मिरची टाकली त्याच्यात.
कोलंबी मिरची.
कोळंबी मिरची, लसूण टाक अख्खा. कोळंबी कोळंबी मिरची गाजरली
हा अक्का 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 लसूण आहे सोडून, फक्त अख्ख्या अख्खे लसूण. हा
त्यासाठी टाकले अख्खा अख्खा लसूण. चला तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे मस्त झालेलं आहे. आता संध्याकाळचे चार वाजलेत आणि आम्ही चालू आता स्विमिंग पूलमध्ये आंघोळी करण्यासाठी. चला शेट
कंपनी खाली लिखा मागता, लिखा मागताय
ब्लू सी ब्लू सी. हे पाणी फेस आलाय,
त्याच्यामध्ये लिक्विड टाकला असेल, लिक्विड.
त्याला बोल काय चालू कर मशीन. पाणी बघा कसं आहे. हे बघ, काय शॅम्पू टाकलाय काय फेस टाकलाय काय माहित. शेट
निमडा निमडा दोन रस्ते मी हा हात बुशकरा किमकुम बुमरा मोहिनी झुमरा
मोहिनी ओ
मोहिनी झुकू
बाबूवा
हा निमडा निमडा निमडा
हे याला फेस आले नाही, फेस काढता काढता त्याने उडी टाकले.
फेस करा फेस.
काय प्रॉब्लेम झाले तर डबल इथे येऊ.
करून जातील.
आयुष्याची मजा.
निमडा.
सगळे रेकॉर्ड.
म्हणजे पाच महिन्याच्या समोरच्या व्यक्तीला झालेला.
काय करत नाही
सो चला मित्रांनो, मस्त आमचे स्विमिंग पूलमध्ये आंघोळ वगैरे केले. आता चालू आहे आम्ही बीचवरती. बीचवरती आता किती साडेसहा झालेत, साडेसहा झालेत.
साईडला क्लिक कर कुठे नाव दाखवू त्याला. साईडला कुठे क्लिक कर, खाली क्लिक करून ठेव ना.
आता निघतोय, सहा जण आम्ही निघतोय. थोडा एक मित्र आतमध्ये झोपतोय. सो चला मित्रांनो, आम्ही चाललो आता नागाव बीच. काय वाजले सहा.
निमडा डॉजरस टेल मी एक खलास निमडा.
एक एक खलास, बाकी सहा चालले ना- नागावला.
मित्रांनो एन्जॉय करा, एन्जॉय.
आयुष्यात
निमडा.
एक चुकी वाट लावते निवासची.
हा निवाशा सात भाकरी एक गोला घालवलाय खलास.
निवास काय बोलतो?
निवास काय बोलतो तू?
बोल बोल, बिंदास बोल, अजून नको घाबरू नको.
गोटी म्हणजे भाकरी गोटी आणायला लावले असते.
चालेल, मी फॉरेनर वाटतो रे.
चला चला, आम्ही आलो नेगाव बीच. नेगाव, नागाव बीच नाही, नेगाव बीच.
वरती किती अठ्ठावन्न ते कट केलं ना वरती, तर त्याचं कट करून आपल्याला वीसच हजार बोलतोय. तुम्ही सगळं भरलं असतं, सगळं भरलं असतं तर तीस हजार येणार होते.
हो चल. हे बघ धक्का स्टँड, धक्का स्टँड.
काय आता बघू आता त्यांना सांगतो आता काय त्याला इलाज आहे. आपलं काय पसंत द्यायचे तरी आपलं
चिखलामध्ये गाडी अडकली, चिखलामध्ये. I love Nagaon beach.
Hi
Saggy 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 आंबा घेतोय.
हाय गाईज, गाईज आम्ही आलो गाईज इकडं.
काय काय लोलायला
हा आता लोकांचा सगळा पार करून आम्ही आता इकडे गारगार व्हायला आले आहो. किरण माली तिकडे झोपले एकटाच, आम्ही सगळी इकडे फिरताव.
जो निवासने झोपवलं त्याला.
दिवसने त्याला खाला झोपवले.
बाय
निमडा
बायचा गॉगल बघा, गॉगल.
हा, नाद नाही करायचा. डोले लोकांच्या ऑर्डरी मारून मारून डोल्यान सूज आले, आता गॉगल घालून फिरतात लोक. निमडा.
चला, इथं काय स्विमिंग पूल मध्ये आंघोळ आंघोळ केली आम्ही.
डोजरस टेल मी.
आता इथं काय आंघोळ नाही करणार, फक्त फक्त फिरायचा.
आता आंघोळ इथं करायची इच्छा नाही. हा, फक्त फिरायचं. आणि अं, या ठिकाणी मस्तपैकी निसर्ग आहे मित्रांनो. बऱ्याच दिवस अं, तोच तोच मंडप, तोच तोच डेकोरेशन बघून आम्हाला अं, तोच तोच पाऊस बघून आता टेन्शन आलेला.
तोच तोच पाऊस.
आता थोडासा रिलॅक्स, टोल फ्री होण्यासाठी आम्ही थोडा बीचवर आलोय.
रिलॅक्स, आजपासून रिलॅक्स.
आजपासून रिलॅक्स.
जेवढा पाऊस पडेल तेवढे वॉटरफॉल बघण्यासाठी आम्ही सज्ज झालेले आहोत.
सज्ज झालो. आता कुठं पण कोणी पण बोलवावं आम्हाला, आम्ही तयार आहोत लगेच. आता बॅगा आमच्या भरलेल्याच आहेत. हा, त्या त्या कॅमेऱ्याच्या बॅगा पॅक केल्या ना, आता आमच्या बॅगा भरल्या ना आम्ही.
एक्सपोजिंग वॉटरफॉल.
आता बिंदास.
आता फक्त तारखा काढायच्या आहेत, कुठला वॉटरफॉल कुठल्या दिवशी जायचा ते.
आता स्टार्टिंग आम्ही इथून अलिबाग पासून केलंय.
ना नागाव बीच.
सध्या नागाव बीचला आहे आम्ही. तर बघू, जसं कोण बोलवलं तसं आम्ही निघलोच.
या याच्या पुढे आता कुठला प्लॅनिंग असेल ते काय सांगता येत नाही.
आ- तुम्हाला जर कोणाला काय बोलवायचं असेल तर आम्हाला फोन करा, आम्ही आलोच.
<laughs> नाही तर तुमच्याकडे कुठला वॉटरफॉल असेल तर सांगा.
सांगा, आम्ही येतोच.
चला, एन्जॉय. गाडावाले, गाडावाले धावा, गाडावाले, गाडावाले. देशकरांची अशीच का?
कार्टी.
होय देशकर. आता महालुंग्याचा कार्टा इकडेच आहे. चला, बीचवरती आता थोडा एन्जॉय केला आम्ही. आता जातो, चिकन घ्यायला लागेल बिर्याणीसाठी. चिकन किती लागेल आपल्याला?
चिकन एक किलो.
एक किलो. आपण साधारणच ना खाण्यासाठी.
मटन. सकाळी खाऊ.
नाही, एक व्हेजवाला आहे आता.
त्याला
सहा जणांना एक किलो बिर्याणी बनवण्यासाठी एक किलो भरपूर वेळ आपल्याला, मला वाटतं राहील तो पण. एक किलो चिकन घेणार.
पहाटेचा नाश्ता.
हा, दुसऱ्या दिवशी खाऊ शकतो आपण, एवढा काय नाही. पण बघू उद्या तर व्हेज, बाकीचे तर व्हेजच आहे. आपण तर व्हेज नाही, कुठला पण वार असू दे नॉनव्हेजच असतं आपल्याला. काय बोलतो?
काय म्हणणं आहे तुझा?
अरे एक किलो चिकन घ्यायचं आपल्याला सहा जणांसाठी बिर्याणीसाठी.
हा हा,
तर काय स- पुरेल की नाही पुरणार?
पुरल पुरल, राहील त्यातले.
राहील ना? हा तेच
मोठं मोठं पीस करा का त्याला सांगू, मोठं पीस करू जरा, कात्री काढून घेऊ.
बघू आता तिथे गेल्यावर आपण त्यांना सांगू काय कसं काय ते. राहिलेलं सकाळ खाऊ.
हा, सकाळ घेऊ. सोमवार कोणाला उपास आहे?
कोणाला उपवास आहे मग?
मला तर नाही,
कट्टर असतात त्यांना उपवास आहे.
जनार्दनला उपास आहे.
एकच मालकरी आमच्या ह्याच्यात.
वास माय डोंगरी.
अर्धवट. हम्म.
त्याने पण आज ख्यात केले आजच्या दिवसात. हे बघा काय केलंय, पूर्ण वाट. चल तिकडे पुढे पुढे.
हे बघ गाडी कोसळली.
ऍक्सिडेंट, गाडीचा ऍक्सिडेंट झाला. तो बाळासाहेब ठाकरे यांचा आहे.
रात होता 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 आपण पण रात होता होता आम्ही पण कॉमन जाऊ. तुला भरला, त्याला भरला, तो भरला, आता आम्ही राहिले.
आता तुमची वारी.
आता आमची बारी.
सांभाळून तो बघ.
राजगिऱ्याचा लाडू जिरला.
हे चल.
एक किरणला फोन केला मी तो बोलतो बरं काय बरं वाटलं का?
मग
बोलतो थोडंसं बरं वाटलं. बोलतो दरबाने तर बरं तुला काय आणू का? तो बोलतो तुम्ही पहिले या मग नंतर बघू. बोलतो <laughs> एकदाची मोकला हो बरं, पहिले तर आणतो काहीतरी.
चला, आम्ही जातो आता रूम वरती. काय कपडे वगैरे मागले ते काढा लागतील.
हा ना पनोती आपल्या सांग, पनोती पाठी आणले सांग. बारा भाकरींची पनोती वाटी आणले. या आईला स्वतः पारला, त्याला पारला, याला पारला.
चला, आता आमचा रात्रीचा जेवण तयार करतोय आम्ही. इकडे चालू केलंय आमच्या पावती.
बारकी बारकी पाहिजे
बिर्याणी बनवतोय, बिर्याणी दाखवतो कसं.
गारलीच. अलिबागला आलो दादा. आम्ही उद्या ते हा, फिरायला गेलो. इथं कुठले आणि तिथे ठाण्यामध्ये कोण माहिती का कुठले ठाण्यामध्ये असं का पीस तुम्ही काटायला दिला का?
मस्त वास आलाय बासमती राईस. हा.
इथं पण घे. ना डारा ना डारा ना.